नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. आज तुम्हाला काही शब्दार्थ देणार आहे. शब्द म्हणजे हे शब्द तोंडपाठच करा आणि ह्याच्यापासून असंख्य इंग्रजी वाक्य बनवा व बोला. काय बघा, हे जे मी शब्द देतो ना, हे शब्द तुम्हाला एका रिलेटेड शब्द असतात. जसे की बघा, वेळ. वेळेला तुम्ही इंग्रजीत काय म्हणणार? बरोबर, ठीक आहे. वेळ, थोडा वेळ, थोड्या वेळानंतर, प्रमाणित वेळ, नंतर आहे योग्य वेळ, नंतर आहे योग्य वेळेवर, गरजेच्या वेळी, नंतर आहे अयोग्य वेळ. हे असे तुमचे काय आहे वेळेच्या रिलेटेड शब्द आहेत आणि त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तुम्हाला लिहून घ्यायचंय. ते शब्द पाठ करा, त्याच्यापासून असंख्य वाक्य बनवा आणि बोला. ओके, पहिलं पहा काय आहे, वेळ. वेळेच्या रिलेटेड सगळे शब्द आहेत, त्यांना आपण काय म्हणणार? पहिला टाइम, नंतर आहे ऑकेजन, नंतर आहे आवर. ओके, त्याच्यानंतर काय, थोडा वेळ. थोडा वेळसाठी काय, फॉर अ वाईल. थोड्या वेळानंतर काय, आफ्टर अ वाईल. त्याच्यानंतर आहे प्रमाण वेळ, म्हणजे एक स्टँडर्ड टाइम. काय, स्टँडर्ड टाइम. त्याच्यानंतर काय येतं, योग्य वेळ. काय योग्य वेळ म्हणलं तर काय, सुटेबल किंवा प्रॉपर टाइम. ओके, सुटेबल किंवा प्रॉपर टाइम, योग्य वेळेवर. काय, योग्य वेळेवर म्हणजे at an appropriate time, at an appropriate time. नंतर आहे गरजेच्या वेळी. काय, गरजेच्या वेळी, in one's hour of time, sorry need. नंतर आहे अयोग्य वेळ म्हणजे अनसुटेबल टाइम, अनसुटेबल टाइम. काय, अनसुटेबल टाइम म्हणजेच काय, अयोग्य वेळ. बघा त्याच्यानंतर काय आहे, अयोग्य वेळी. लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून हे शब्द सगळे लिहून घ्या, पाठ करा आणि यानुसार तुम्ही वाक्यरचना भरपूर बनवा. ओके, आणि हे जेवढं शक्य होईल तेवढं हे लेक्चर तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. नंतर एक आहे अयोग्य वेळी, at an unsuitable time.
त्याच्यानंतर अयोग्य वेळी केलेले म्हणजे इल टाइम. नंतर आहे सर्व वेळ. काय? सर्व वेळ, ऑल the time. नंतर आहे ऑल the while. त्याच्यानंतर पहा पूर्ण वेळ म्हणजे the hole time. नंतर आहे च्या वेळी, at the time of, at the time of. नंतर पहा यावेळी, या वेळेत म्हणजे this time किंवा नाव. आता या क्षणी म्हणलं तर काय येईल? जस्ट नाव. या क्षणी म्हणजे जस्ट नाव. त्याच्यानंतर उद्या या वेळेस म्हणजे this time tomorrow, this time tomorrow. पहा पुढचं, बघा पुढचं काय आहे, उद्या यावेळेस म्हणजे this time tomorrow. नंतर बघा त्यावेळेस, मागच्या वेळेस, पुढच्या वेळेस आणि पहिल्या वेळेस. पहिला आहे काय? That time म्हणजे त्यावेळेस. त्याच्यानंतर आहे मागच्या वेळेस म्हणजे लास्ट टाइम. त्याच्यानंतर आहे पुढच्या वेळेस म्हणजे नेक्स्ट टाइम. नंतर आहे पहिल्या वेळेस म्हणजे फर्स्ट टाइम. Okay, clear. त्याच्यानंतर आहे प्रत्येक वेळेस, एव्हरी किंवा इच टाइम. त्याच्यानंतर आहे खूप वेळ. काय? खूप वेळ म्हणजे अ लॉंग टाइम. त्याच्यानंतर आहे वेळेवर. वेळेवर म्हणजे ऑन टाइम किंवा पंक्च्युअली, ऑन टाइम किंवा पंक्च्युअली. अजून आहे थोडेसे शब्द लिहून घ्या. हे शब्द असे पाठ नाही होणार, ह्यासाठी तुम्हाला वाक्य बनवावं लागतील. त्यामुळे असंख्य असंख्य वाक्य बनवा आणि बोला, तेव्हाच ह्या शब्दांचा तुम्हाला वापर होईल, नाहीतर मग काहीच नाही. हे शब्द असेच बघून तुमच्या ब्रेनमध्ये निघून जातील. त्याच्यानंतर काय आहे? अगदी वेळेवर म्हणजे ऑन the dot.
म्हणजे अगदी वेळेवर, ऑन the dot. नंतर काय? वेळेआधी. बघा, वेळेआधी म्हणजे काय? बिफोर टाइम किंवा प्रीमॅच्युअरली. प्रीमॅच्युअरली. त्याच्यानंतर आहे वेळ मिळाल्यास म्हणजे if time permits, if time permits. नंतर आहे एखाद्या वेळी म्हणजे ॲट सम टाइम. नंतर आहे बऱ्याच वेळा, अ नंबर ऑफ टाइम्स. बघा, हे शब्द खूप महत्वाचे आहेत, अ नंबर ऑफ टाइम्स. नंतर आहे कोणत्या वेळी म्हणजे at what time, question mark. त्याच्यानंतर आहे वेळ सांगेल म्हणजे टाइम will tail. म्हणजे आपण म्हणतो ना की तुला वेळ सांगेल म्हणजे टाइम will tail you, तू काय केलं आहेस म्हणजे what you have done. बघा, हे शब्द होते वेळ ह्या मराठीतील शब्दाच्या रिलेटेड आपण बरेच शब्द घेतले. अजून एक लेक्चर होईल याच्यावर, कारण की तेवढा वेळ नाही माझ्याकडे, कारण की याच्यावर पटापटा तुम्हाला लिहून सांगावं लागतं. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.